नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता हा लाडकी बहिणींना मिळत असतो तो आता के वाय सी जर झाली तरच मिळणार आहे. तर त्याच्यासाठी के वाय सी ही बंधनकारक आहे, तर के वाय सी हे करणं गरजेचं आहे. अशा प्रकारची जी काही महत्त्वाची माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता लाडकी बहिणींना लाडकी बहिणीचे जे काही लाभार्थी असतील त्यांना के वाय सी करणं हे बंधनकारक आहे, कारण की के वाय सी जर नाही केली तर त्यांना जे काही मिळणारे हप्ते आहेत त्यांना ते मिळणार नाही आहेत, जेणेकरून त्यांना के वाय सी करणं हे गरजेचं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवली जाते आणि याच अंतर्गत या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी आता ई के वाय सीच्या माध्यमातून आधार कार्डची पडताळणी करण्यात येणार आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाने या संदर्भात आदेश हा जारी केला आहे. तर मित्रांनो, काय आदेश जारी केला आहे की जी काही जो जी काही लाभार्थी असतील, जी काही लाडकी बहीण असतील, त्याचा जो काही आधार कार्ड असेल ई के वाय सी त्याची होणार आहे. ई के वाय सी म्हणजे ओ टी पीच्या माध्यमातून त्याची के वाय सी होईल. जर तुमचा आधार अपडेट आतापर्यंत केलेला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आधार हा अपडेट करून घ्या, कारण की त्याच्यावरती आधार अपडेट केल्याच्यानंतर मोबाईल नंबर लिंक केला जातो, त्याच्यावरती ओ टी पी येईल, ते ओ टी पीच्या माध्यमातूनच ही ई के वाय सी होणार आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत की लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला हप्ता हवा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर ई के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आधार कार्ड अपडेट पाहिजे. आधार कार्ड अपडेट नसेल तर आधार सेवा केंद्र येथे जाऊन तुम्ही आधार कार्ड अपडेट करू शकता. तर अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलेली आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, लाडकी बहिणींना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.